वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरपूर तालुक्यातील विखरण केंद्रामध्ये सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. विखरण केंद्रातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व राष्ट्रीय बालिका दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शाळेतील मुली खरोखर सावित्री वाटाव्या अशा वेशभूषा करून आलेल्या होत्या. टेंभी बुद्रुक येथील विद्यार्थिनींनी मी सावित्री बोलते यावरील एकपात्री नाटक सादरीकरण केले. तर खामखेडा प्रथा शाळेतील मुलींनी इंग्रजीत भाषण करून सावित्रींच्या कार्याला उजाळा दिला. शिक्षकांनीही सावित्रीबाई फुले यांचे स्त्री शिक्षणातील योगदान, सामाजिक परिवर्तनासाठी केलेले कार्य तसेच बालिकांच्या शिक्षणाचे महत्त्व याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. बालिका दिनाच्या निमित्ताने मुलगी शिकली तर प्रगती झाली, बेटी बचाओ बेटी पढाओ या संदेशाद्वारे मुलींच्या सशक्तीकरणावर भर देण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भाषणे, कविता, घोषवाक्ये, चित्रकला व विचार मांडणी करून आपला सहभाग नोंदवला. जुने भामपूर शाळेने वक्तृत्व स्पर्धा व आनंद मेळाव्याचं आयोजनही केलं होतं. मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण होणे, समानतेची भावना रुजवणे व शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता, असे शिक्षण विस्तार अधिकारी तापीराम पावरा यांनी सांगितले. केंद्रप्रमुख किशोर गाडीलोहार यांनीही या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव वाढीस लागून बालिका शिक्षण व स्त्री सन्मानाबाबत सकारात्मक संदेश समाजात पोहोचेल अशी आशा व्यक्त केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी मयूरदादा चौधरी, शिरपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.